नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला आहे ना आमच्या सातारी पद्धतीचा पितृपक्षातला मेंदूवडा कसा बनवायचा ही रेसिपी दाखवणार आहे बरं का. अगदी साधी आणि सिंपल रेसिपी आहे आणि आहे ना आपल्या जे पंधरावड्यातले जे पदार्थ असतात तर त्या पदार्थांमध्ये ना सगळ्यात जास्त वेळ खाणारी रेसिपी म्हणजे हा मेंदूवडा असतो. तर हा मेंदूवडा आहे ना अगदी साधा आणि सहज पटकन कसा बनवू शकतो आपण, तर ही ट्रिक आहे ती माझ्या आजीच्या आजीची आहे आणि तिने ती ट्रिक मला सांगितली आणि मी तुम्हाला सांगते. तर इथं आहे ना मी 3 ते 4 तासासाठी डाळ भिजत घातली होती. तर खरं तर आहे ना या वड्याची तयारी आदल्या दिवशीच करतात, पण माझ्या काही लक्षातच आलं नाही आणि नंतर मग माझ्या लक्षात आलं की आज आता पंधरावडा चालू झालेला आहे आणि मग तुमच्यासाठी तर ही रेसिपी मला दाखवलीच पाहिजे, म्हणून आहे ना मी सकाळी भिजत घातली आणि दुपारी ही रेसिपी मी शूट करत होते. तर 3 ते 4 तास झाले होते. आता यामध्ये ना मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ काढून घेतली. यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं आणि अर्धा इंच आलं घालून घेतलं आणि आहे ना कमीत कमी पाण्याचा वापर करून ही डाळ चांगली अशी बारीकसर वाटून घेतलेली आहे. जर चुकून तुमच्याकडून पाणी जास्त झालं ना तर यामध्ये तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ नाहीतर मग आहे ना आपले जे कच्चे पोहे असतात न भिजवलेले त्याची पूडसुद्धा घालू शकता. आता ह्यामध्ये ना थोडंसं हिंग घालायचे आणि चवीनुसार मीठ घालायचे. तर हिंग का घालायचं, हिंग घातल्यामुळं काय होतं ना उडदाची डाळ जी असते ती पचायला जड असते आणि हिंग घातल्यामुळे ना ती पचायला मदत होते. आता हे सगळे जिन्नस घातल्यानंतर आहे ना आपल्याला पाणी कुठंही वापर न करता एका डायरेक्शनमध्ये फिरवून घ्यायचे. तर बघा फिरवत असताना आहे ना तुमच्या लक्षात येईल की आपण फेटण्या अगोदर पीठ कसं होतं आणि फेटल्यानंतर पीठ कसं होतं. जसं आपली क्रीम असते ना अगदी क्रीमी हे पीठ होतं. आणि आता जर तुम्हाला असं सुद्धा कळत नसेल की पीठ आपण कसं ओळखायचं तर त्यासाठी ना पुढे एक तुम्हाला ट्रिकसुद्धा सांगणार आहे. त्याच्यामुळे ना तुमची जी पीठ फेटण्याची किंवा आपलं पीठ व्यवस्थित झालंय की नाही हे कसं ओळखायचं, अशा एक नाही अनेक तक्रारी असतात बरं का आपल्या बायकांच्या. तर एका साईडला आहे ना मी हे पीठ ठेवते आणि हात धुवून घेते. तर हात धुतल्यामुळे काय होतं ना पीठ हाताला चिटकत नाही. आणि एका डिशमध्ये ना मी पाणी घेतलेले आणि पाण्यामध्ये ना यातला एक थोडासा असा ड्रॉप टाकून बघायचा पिठाचा गोळा आणि मस्त असा हलवून बघायचा. बघा बघू शकताय कितीही हलवलं ना तरी पीठ पाण्यामध्ये विरघळत नाहीये किंवा अगदीच बघा पाण्यासारखं हे झालेलं नाही आहे. गोळा जसा आहे ना तसा आहे आणि पाणीसुद्धा ना जसं आहे ना तसं आहे, अजिबात एकत्र आलेली नाही आहे दोन्ही. तर हे असं ओळखायचं, ही ट्रिक मला माझ्या आजीने सांगितलेली बरं का. आता हे पीठ छान फेटून झालेले एका साईडला ठेवूया आणि आपल्याला आहे ना कांदा लसूण विरहित चटणीसुद्धा बनवायची. तर त्यासाठी आहे ना थोडीशी मी आहे ना कोथिंबीर घेतली, हिरवी मिरची घेतली, पुदिना घेतलेला आहे. परत थोडंसं आहे ना आंबटपणा येण्यासाठी तुम्ही इथं लिंबूसुद्धा पिळू शकता. माझ्याकडे टोमॅटो होता म्हणून टोमॅटो घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि जिरंसुद्धा घातलेलं आहे बरं का मी, थोडंसं हिंग घातलेलं आहे. हिंगाने आहे ना या चटणीला चव अगदी वेगळी येते. आणि थोडं थोडं पाणी घालून आहे ना छान बारीकसर अशी ही चटणी वाटून घेतली. बघू शकताय चटणीला रंग काय सुरेख आलेला आहे आणि पुदिना घातल्यामुळे ना या चटणीचा स्वादसुद्धा वेगळा येतो बरं का. तर चटणी तयार झालेली आहे. आता आपल्याला मेंदूवडे बनवायचेत. तर जे कोणी आहे ना बघा, आपण बाहेरचे त्याच त्याच तेलातले मेंदूवडे तळलेले खातो, पण ज्यांना कोणाला आहे ना ठेंबरही तेलाचा वापर न करता किंवा तेल न खाणारे किंवा डाएट करणारे बरेचसे असतात, मग त्या लोकांसाठी सुद्धा आहे ना नाश्त्याला तुम्ही असा मेंदूवडा बनवू शकता. अगदी झटपट होतो आणि शिवाय ना मस्त असा लुसलुशीत सुद्धा होतो. तुम्हाला कळणारच नाही की हा मेंदूवडा तुम्ही आहे ना उकडून बनवलेला आहे. तर आमच्या गावाकडं तरी आहे ना हा मेंदूवडा आहे ना असा उकडून बनवतात पितृपक्षामध्ये. तर जी आपली स्टीमरची चाळण असते ना त्याला थोडंसं तेलाने ग्रीस करून घेतलेले आणि हाताने आहे ना थोडे थोडे असे हे याचे पिठाचे गोळे ठेवून घेतले आणि मधोमध आहे ना बरोबर असा होल करून घेतलाय. तर खरे तर आहे ना हे वडे जे असतात ना थोडेसे चपटे असतात बघा, कारण उकडल्यामुळे आहे ना ते थोडेसे चपटे होतात. जर तुम्हाला आहे ना चपटे नको हवे असतील ना तर तुम्ही थोडासा मोठा मोठा आहे ना वडा सुद्धा स्टीम करायला ठेवू शकता. पण मला येत ना हे माझी आजी जशी पूर्वी बनवायची ना मला तसेच हवे होते, म्हणून थोडेसे मी चपटे बनवून घेणार आहे, कारण ते चपटे वडे खायला सुद्धा खूप भारी लागतात. आणि हे ना अगदी 10-12 मिनिटासाठी ना स्टीम करून घ्यायचं आहे. तर हे वडे ना तुम्ही डायरेक्ट तेलावर फ्रायसुद्धा करून घेऊ शकता. तर मी दोन्हीसुद्धा पद्धती दाखवलेल्या आहेत. तर ही पद्धत आहे ना तरी सगळ्यांनाच माहिती आहे बघा. आपण चाळण घेतो आणि चाळणीवर पीठ ठेवून हाताचा कुठेही स्पर्श न करता असे पटापट वडेसुद्धा केले जातात. तर यातली ना तुम्हाला कुठली जास्त पद्धत आवडली किंवा तुमच्या इथं पितृपक्षामध्ये कुठल्या पद्धतीचे वडे बनवतात मला नक्की कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला तुम्ही कमेंटमध्ये कळवू शकता. तर इथं बघा 10 ते 12 मिनिटांमध्ये ना वडा छान असा आहे ना स्टीम झालेला आहे, शिजून निघालेला आहे आणि थोडासा मी चपटाच बनवलेला आहे. जर तुम्हाला मोठा हवा असेल ना थोडासा गुबगुबीत, तर तुम्ही थोडासा वड्याचं बॅटर जे आहे ना ते थोडंसं जास्त ठेवू शकता. आणि हे वडे आहेत ना असे सुद्धा खायला खूप भारी लागतात, पण आहे ना ग्रीन चटणी किंवा सांबारसोबत सुद्धा खूप भारी लागतात. नक्की ट्राय करून बघा. आणि आहे ना पितृपक्षामध्ये सगळ्यात जास्त वेळ खाणारी रेसिपी जर कुठली असेल ना तर ही रेसिपी आहे. त्यासाठी ना सुरुवातीलाच आहे ना ही रेसिपी करायला घ्या तुम्ही. अगदी कमीत कमी वेळेमध्ये आणि कमीत कमी मेहनतीमध्ये हा पदार्थ करून तयार होतो आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून आहे ना पितृपक्षामध्ये ज्यांना कोणाला अडचण येत असेल ना त्यांना हा व्हिडिओ अगदी फायद्याचा होईल. आणि पितृपक्षामध्ये तुमच्याकडं कुठले कुठले किंवा किती प्रमाणामध्ये पदार्थ बनवले जातात मला नक्की कळवा. तर आमच्याकडे की नाही 18 ते 19 पदार्थ हे बनवले जातात. तर तुमच्याकडे नक्की किती संख्येमध्ये बनवतात नक्की मला सांगा, जेणेकरून आहे ना आमच्याकडं हा पदार्थ होतो किंवा नाही होत हे माझ्या लक्षात येईल. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट खमंग आणि गावाकडच्या साध्या सिंपल रेसिपीसोबत. आणि
चला मी एक आहे ना वडा खाऊनच बघते, कारण मला आहे ना सगळ्यात जास्त आवडतो तो चपटा वडा. तर चपटा वडासुद्धा खूप भारी झाला आहे बरं का, आणि तळलेला वडा आहे ना तो सुद्धा मस्त झाला आहे. तर एक तोडूनसुद्धा दाखवते. आतून मस्त असा बघा सॉफ्ट झाला आहे आणि वरतून मस्त असा कुरकुरीत झाला आहे.